मंचावर उपस्थित संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री माननीय रणजित बाबू देशमुखजी, उपाध्यक्ष आमचे मित्र डॉक्टर आशिष देशमुखजी, आमचे सहकारी आमदार समीर भाऊ मेघे, डॉक्टर काजल मित्रा, माननीय श्री भाऊसाहेब भोगे, श्री चालखोरजी, डॉक्टर देवस्थळेजी, डॉक्टर ठोंबरेजी, डॉक्टर पोद्दारजी, या ठिकाणी उपस्थित सर्व प्राध्यापक, शिक्षक, सर्व विद्यार्थी, सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या या लता मंगेशकर हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजमध्ये लता दिदींच्या पुतळ्याचं अनावरण झालं. खरं म्हणजे मी असं म्हणेन की माननीय रणजित बाबू हे केवळ उत्तम प्रशासक नाही, तर एक अतिशय रसिक अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणूनच ज्यावेळी दिदी हयात होत्या अशा काळात त्यांनी लता दिदींची परवानगी घेतली आणि <clears throat> देशामध्ये पहिलं दिदींच्या नावाचं हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज त्यांनी सुरू केलं. मला असं वाटतं की वर्षानुवर्ष हे एकमेवच होतं. आत्ता दिदींच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतला आणि मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत एक संगीत महाविद्यालय सुरू केलं. पण मला असं वाटतं की लता दिदींच्या प्रती हे जे काही डेडिकेशन आपल्याला रणजित बाबूंचं पाहायला मिळतं, खऱ्या अर्थानं लता दिदी या सुरसम्राज्ञी होत्याच, पण एक व्यक्ती म्हणूनही त्या फार श्रेष्ठ होत्या. त्यांचं एकूण आपण जर <clears throat> संपूर्ण जीवनपट बघितला तर आपल्या मतांवर त्या नेहमी ठाम राहिल्या, आपल्या तत्वांशी कधी तडजोड केली नाही आणि प्रचंड मोठा राष्ट्रीय बाणा हा लता दिदीमध्ये होता. त्या राष्ट्रीय विचारांच्या होत्या आणि त्यामुळे राष्ट्रप्रथम अशा प्रकारच्या मानसिकतेतून त्यांचं नेहमी वर्तन राहिलं. आज खरं म्हणजे संपूर्ण विश्वाला मोहिनी त्यांच्या आवाजाने घातली, पण त्यांनी कधीही आपल्या आवाजाचा बाजार होऊ दिला नाही.
एक त्यांचा अतिशय चांगला किस्सा आशाताईंनी सांगितला की त्यांना विदेशातनं एका लग्नामध्ये गाण्याची ऑफर आली आणि त्या काळामध्ये कोट्यवधी रुपये आम्ही देऊ म्हणून सांगितलं. त्यावेळेस त्यांनी निरोप पाठवला की तुम्ही 100 कोटी रुपये दिले तरी मी लग्नात गाणार नाही, मी लग्नात गाणारी नाही, मी गाण्याची उपासिका आहे, त्याच्यामुळे मी काही तुमच्या कार्यक्रमाला येऊ शकणार नाही. आणि त्यांनी सपशेल त्या गोष्टीला नकार दिला. पण दुसरीकडे त्याच लता दीदींनी ज्यावेळेस हे लक्षात आलं की जे गायक आहेत, गायिका आहेत, यांचं गाणं खूप प्रसिद्ध होतं, पण त्यांना मात्र त्याच्यात काहीच मिळत नाही, त्यांची परिस्थिती खराबच आहे. तर दीदींनी सांगितलं की गायकांनाही रॉयल्टी मिळाली पाहिजे आणि ती तुम्ही देणार नसाल तर मी गाणार नाही. हे स्वतःकरता नव्हतं, इतर सगळ्या गायकांकरता होतं, कारण दीदींची परिस्थिती बरी होती. आणि शेवटी त्यांनी त्या ठिकाणी म्युझिक इंडस्ट्रीला एक प्रकारे ते देण्याकरता भाग पडलं. त्यामुळे अतिशय आपल्या तत्वांवर ठाम असलेल्या लता दीदी खरं म्हणजे आज त्यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी होत आहे. मी माननीय रणजित बाबूंना आणि आशिषजींना अतिशय मनापासून धन्यवाद देईल की तुम्ही या ठिकाणी या पुतळ्याचं अनावरण करून त्यांच्या स्मृतींना या ठिकाणी पुन्हा एकदा उजाळा दिलाय. खरं म्हणजे त्यांच्या स्मृती अजरामर आहेत, पण तरी देखील <clears throat> अशा प्रकारचा पुतळा हा निश्चितपणे सर्व लोकांना प्रेरणा देणार आहे. आणि शेवटी आपलं जे जीवन आहे या जीवनामध्ये अडचणी खूप आहेत, संघर्ष खूप आहे, पण तरी देखील त्याच्यामध्ये एक स्वर आहे, त्याच्यामध्ये एक संगीत आहे, त्याच्यामध्ये एक आनंद आहे आणि तो आनंद आपल्याला लता दीदींच्या आवाजातनं मिळतो. आणि म्हणूनच मला विश्वास आहे की इथे येणारे जे काही पेशंट्स असतील ते देखील लता दीदींचा हा पुतळा पाहून आणि त्यांच्या सुराचा आनंद घेतील. आणि मगाशी आपण जेव्हा उद्घाटनाला गेलो त्यावेळेस मेरी आवाज ही मेरी पहचान है अशा प्रकारचं गाणं सुरू होतं की जे मला असं वाटतं त्यांच्या जीवनाचं सत्य आहे आणि म्हणून मी तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो. आज माननीय रणजित बाबूंच्या नावाने या ठिकाणी एक सुपर स्पेशालिटी विंग देखील सुरू झालेली आहे आणि अतिशय सुंदर, अतिशय मला असं वाटतं की आधुनिक आणि आजच्या परिस्थितीला साजेशी अशा प्रकारची ही सगळी विंग आहे की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या जे काही आवश्यकता आहेत त्या आवश्यकता या ठिकाणी पूर्ण होत आहेत. मी रणजित बाबूंचं आणि आशिषजींचं याकरताही मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी गेले अनेक वर्ष सातत्याने या भागामध्ये गरीब रुग्णांची सेवा केली आहे. अनेक वेळा ज्याच्याजवळ पैसेही नाहीत असेही रुग्ण येतात आणि त्या रुग्णांना या ठिकाणी उत्तम ट्रीटमेंट मिळते, ते बरे होऊन या ठिकाणून आपल्या घरी जातात. मगाशी आशिषजींनी सांगितलं की अनेक वेळा त्याच्यामध्ये लॉस होतो, पण प्रॉफिट आणि लॉसकडे बघण्यापेक्षा आपल्याला जनतेची सेवा करायची आहे, रुग्णांची सेवा करायची आहे, सामान्य माणसाची सेवा करायची आहे. अशा प्रकारची ही जी काही हा सेवा भाव आहे हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आज या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचं फिजिओथेरपीमध्ये एक इंटरप्रिटेशन सेंटर म्युझियम आम्हाला पाहायला मिळालं आणि मी विशेषतः त्याकरता डॉक्टर आयुश्रींचे फार मनापासून अभिनंदन करतो की अतिशय सुंदर त्यांनी याची मांडणी केलेली आहे आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील तिथे गेल्यानंतर सगळ्या प्रकारचे जे काही शिक्षण आहे ते आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. किंवा अगदी इतकी सुंदर रचना त्यात केली गेली आहे. लहान मुलांचं संदर्भात जे छोटे छोटे पुतळे आणि वेगवेगळे पोजेस तयार केलेले आहेत त्यातनं कुठल्याही आई वडिलांना हे समजू शकतं की या वयामध्ये हा पोरगा हे जर करू शकत नाही तर याला काहीतरी मेडिकल अटेन्शनची आवश्यकता आहे. अगदी सोप्या अशा प्रकारे ते सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी डिफाईन करण्यात आलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की कला आणि आधुनिकता आणि त्यासोबत जे काही आपलं मेडिकल शिक्षण आहे या सगळ्यांचा अतिशय अप्रतिम संगम हा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आज मला इथे आल्यानंतर आशिषजी खूप आनंद झाला. मी यापूर्वी आलो आहे पण हा सगळा कॅम्पस काय मी कधी बघितला नव्हता. इतकं सुंदर तुम्ही हे सगळं क्रिएट या ठिकाणी केलेलं आहे. मला असं वाटतं की माझ्यासारख्या माणसाने असं वाटावं की आता विधानसभा सोडून इथेच राहावं, अशा प्रकारची ही व्यवस्था तुम्ही जी उभी केली आहे. नाही राहावं याकरता म्हटलं की तुम्ही मला ऍडमिशन तर देणार नाही,
या रस्त्याच्या पलीकडे तुम्हीच आहे. नर्सिंग पश्चिम इथूनच चालू होत, जयताळा चालू.
पण मला असं वाटतं की शेवटी आपण शिक्षणामध्ये गुणवत्तेचा विचार करतो, ती गुणवत्ता आणण्याकरता ज्या व्यवस्था आहेत त्या अत्यंत महत्वाच्या असतात. आणि आज NMCनी ज्या काही व्यवस्था सांगितल्या त्याच्या पलीकडे जाऊन, म्हणजे केवळ त्यांच्या नॉर्म्समध्ये बसण्यापुरतं व्यवस्था करायची असं नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन आम्हाला सर्वोत्तम द्यायचं आहे, जे चांगल्यात चांगलं आहे ते आम्हाला द्यायचं आहे. आज मी लायब्ररी बघितली, इतकी सुंदर लायब्ररी आहे, अतिशय प्रशस्त आहे, इतक्या सुंदर त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे पुस्तकं उपलब्ध आहेत. मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे आता मी विचारलं तर मला सांगितलं तर 33,000 स्क्वेअर फुटाची लायब्ररी आहे. आता मुंबईमध्ये तर याच्यामध्ये युनिव्हर्सिटी बांधून राहिले लोक एवढ्या जागेमध्ये. म्हणजे आता आम्ही अलाव नाही करत आहे, पण लोकांचे प्रपोजल असेच येतात की बाबा आम्हाला 1 एकरामध्ये आता युनिव्हर्सिटी बांधू द्या. तर मला असं वाटतं की हे शेवटी आपण जे क्रिएट करतोय ज्या प्रकारे भारत आज वाटचाल करतोय, आज एक आपण जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालो आहोत, लवकरच तिसरी आपण अर्थव्यवस्था होणार आहोत आणि मोदीजींच्या नेतृत्वात एक ग्लोबल लीडर अशा प्रकारे आपण जे काही आज आपली वाटचाल आहे, या वाटचालीमध्ये सगळ्यात महत्वाचं काही असेल तर एक क्वालिटी ह्युमन रिसोर्स तयार करणं, एक अशा प्रकारचं मानव संसाधन तयार करणं जे गुणवत्तापूर्ण आहे आणि ते सर्व क्षेत्रांमध्ये तयार करणं. आणि आता आपण तर बघतो की जगामध्ये अमेरिका असेल, इंग्लंड असेल किंवा अनेक देश असे आहेत की ज्या देशामध्ये सर्वाधिक मान हा भारतीय डॉक्टर्सला आहे. भारतीय डॉक्टर्सनी त्या ठिकाणी जाऊन जे काम केलं आहे ते खरोखर मला असं वाटतं की आपल्या सर्वांचा सन्मान उंचवणारा अशा प्रकारचा आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारची ही जी काही गुणवत्ता आहे, ही गुणवत्ता आपल्या सगळ्या डॉक्टर्समध्ये असली पाहिजे. आणि आज आपण पाहतोय की विशेषतः टेक्नॉलॉजीने इतकं परिवर्तन केलं आहे की रोज नवनवीन त्या ठिकाणी प्रयोग होत आहेत, त्यातनं नवीन नवीन इक्विपमेंट्स तयार होत आहेत. डायग्नोस्टिक्सचं क्षेत्र असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे क्षेत्र असतील, ऑपरेटिव्ह केअर असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आज बदल होत आहेत. आणि हे सगळे बदल कॅप्चर करायचे, ते सगळे बदल जे काही आमचे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. एक प्रकारे सगळ्या क्षेत्रांमध्ये आता रिस्किलिंग आणि अपस्किलिंग अशा प्रकारचा एक विचार हा दृढ होतोय. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या ज्या संस्था आहेत ज्या अतिशय डायनामिकली या ठिकाणी काम करतात त्या संस्थांची अतिशय या ठिकाणी आवश्यकता आहे. आणि म्हणून <clears throat> मी खरं म्हणजे रणजित बाबूंचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की जे रोपटं रणजित बाबू तुम्ही लावलं आज ते एका वटवृक्षामध्ये या ठिकाणी परिवर्तित झालंय आणि आशिषजी आणि सगळी टीम अतिशय ताकदीने त्याला अजून मोठं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. खरं म्हणजे आशिषजींनी काही विषय देखील या ठिकाणी मांडले आहेत, जरूर त्या संदर्भात आपण चर्चा करू. काही मला कल्पना आहे की आमच्याकडे दोन मतं आहेत. एक मत असं आहे की आपण मेडिकल एज्युकेशनला प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये परिवर्तित करू दिलं पाहिजे, एक मत आहे नाही करू दिलं पाहिजे, पण निश्चित त्याच्या प्रॉज आणि कॉन्सचा विचार करू. आणि मी स्वतः या मताचा नेहमीच आहे की कोणाचेही पाय बांधून तुम्ही त्याला उडायला सांगू शकत नाही. त्याच्यामुळे जेवढं जास्तीत जास्त आपण ऑटोनॉमी देऊ, जेवढं जास्तीत जास्त आपण डिलायसन्सिंग करू, जेवढं जास्तीत जास्त आपण म्हणजे सरकारचं काम हे फक्त गुणवत्ता चेक करणं असलं पाहिजे, त्याच्या पलीकडे सरकारचं फार काम असू नये. अर्थात सरकारने याचा अर्थ असा नाही आहे की सगळं खाजगी क्षेत्रावर टाकावं, पण सरकारने ही व्यवस्था उभी करावी की खाजगी क्षेत्र देखील इन्व्हेस्ट करू शकलं पाहिजे. त्यातनं आपली जी प्रगती आहे ती दुपटीने तिपटीने आपल्याला वाढवता येते. आणि म्हणूनच आपण हे जे काही मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत, मी जरूर त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांची चर्चा करून, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांची चर्चा करून, आरोग्यमंत्र्यांची चर्चा करून आपण यातनं जो काही मार्ग काढता येईल तो काढण्याचा प्रयत्न करू. मी पुन्हा एकदा आपलं अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. हा कॅम्पस पाहून मला अतिशय मनापासून आनंद झालेला आहे. इतकं सुंदर काम करणारे जे आर्किटेक्ट आहेत, जे आपले कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि बाकी घरचे लोक आहेत, त्या सगळ्यांचे मी अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण मला चांगल्या कार्यक्रमात या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.